म्हणून कालपासून खूप दुःख वाटत आहे. आणि प्लीज कोणीही आपण आपल्या आईला पहिले त्याच्या वेदना जाणून घ्या. तिनं काय कष्ट केले असतील, आपल्या आईनं काय कष्ट केले असतील, ती स्वतः उपाशी राहिली असेल, आपल्या आपल्या मुलाला आणून घातलं असेल. आणि वडील वडील मरून भरपूर दिवस झाले, पण तरीही त्या एकट्या माऊलीने त्यांना सांभाळले आणि त्याच मुलाने आज घराच्या बाहेर काढले. खूप वाईट वाटले. तर म्हणून ही कविता मला आठवली होती. तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा काय करावं त्या आईनं आता आणि काय नाही. आता तिचे पाय पण आता एवढे बी हे नाही राहिले, कचरा वेचून वेचून थकून गेलेली बिचारी. आता काय करायचं? चालेल, परत भेटू आपण.
नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? आज आपण रमाकडून एक चांगली कविता, गाणं ऐकणार आहोत. ठीक आहे, पहिलं रमा काय करते? रमा, आज मला ऑफिसला निघायचं आहे. रमा काय करते? असं काय खडतेस रमा?
पीठ लागलेलं. त्या पिठासाठीच कष्ट करतो ना, म्हणून पीठ लागलेलं पण व्यवस्थित सोडायचं नाही.
ओके, म्हणजे ओके, ठीक आहे. म्हणजे चपात्या बनवण्याची प्रोसिजर चालू आहे, है ना?
<laughs>
आणि मेन काय माहिती का, आम्हाला आज काल काहीच व्हिडिओ नव्हता टाकायचा, तर आम्हाला म्हणूया आपण चल ब्लॉग म्हणूया, है ना रमा?
व्हिडिओच नाहीये, रोजच कुठून तरी कोणाकोणाला शोधून आणायचं, त्याच्यामुळे व्हिडिओ नाहीये माझ्याकडे आज टाकण्यासाठी.
<laughs> हम्म.
आणि आणि जे आपले जे युट्यूब आहेत ते माझे समज असे काही व्हिडिओ टाकले जातात, ते पण मला बोलतात की ताई असं काय व्हिडिओ टाकताय तुम्ही. म्हणून आज मी ब्लॉग
तर मेन प्रॉब्लेम काय होतो माहितीये का, आज आम्हाला प्लॅनिंग होती बाहेर जाण्याची, पण मला ऑफिसला निघायचं आहे, त्याच्यामुळे कॅन्सल केलंय. ठीक आहे, तर बाकी बरं तू एक चांगलं एक कविता म्हणा होती, बोल चालून चालून. ठीक आहे.
हंबरून वासराले, वासराला चाटते जवा गाये, तवा मले तिच्यामध्ये दिसती माझी माये.
हंबरून वासराले ताती जशी गाय, तवा मने तिच्या मजी दिसती माझी माय, हो दिसती माझी माय. ही कविता खूपच चांगली आहे मित्रांनो, कारण की याच्यामध्ये ना एक पूर्ण जे आईची जी व्यक्तिरेखा आहे या कवितामध्ये मांडलेली आहे, है ना?
टाक तिकडे. हम्म.
तर बोला.
परत आया बाया सांगत होत्या होता जवाताना, दुष्काळीत आईचा तुझ्या फाटला होता पाना. पिठा काय पिठामध्ये पाणी टाकेत मला पाजत जाये, तवा मले पिठामध्ये दिसती माझी माये, दिसती माझी माये.
जाय दिसती माझी माय, अंबरून वासराले ताती जशी गाय,
हंबरून वासराले चाटती जवा गाये, तव्हा मले पिठामध्ये दिसती माझी दिसती माझी माय.
तिच्यामध्ये दिसती माझी माय, हो दिसती माझी माय. काय?
काट्या कुट्या याचा याला माये जाये राणी, पायात नसे वाहन तिच्या फिने अनबानी.
हम्म.
काट्या कुट्या काट्या कुट्या काट्या कुट्या
पण त्याचा आता काट्या कुट्या म्हणजे ती जी माय असते है ना, ती माय जर समजा एखादा मुलगा शाळेत असेल तर त्याला ती पैसे देणार, पण ती स्वतःला कधी पायामध्ये चप्पल सुद्धा नाही घेणार. का की तिचा मुलगा किंवा मुलगी शिकली पाहिजे आणि ती खूप मोठी अधिकारी झाली, त्यासाठी ती बिचारी शेतामध्ये जाऊन काट्या कुट्यामध्ये चप्पल न घालता मुलांसाठी मेहनत करते.
काट्या कुट्या वेचायला मानत काय काट्या कुट्या हा काट्या कुट्या वेचायला मानत नसे पाये, तेव्हा मला काट्यामध्ये दिसती माझी माये, हो दिसती माझी माये.
मानत नसे तिचे पाय, मानत नसे पाय, जवा म्हणे तिच्या मजी दिसती माझी माय.
अं, काय
<coughs> कारण की ही जी कविता लिहिली आहे लिहिणाराने खूप चांगली लिहिली आहे.
खूप छान कविता आहे, मला खूप आवडते.
कारण की प्रत्येक प्रत्येक शब्दामध्ये त्याचा काही ना काही अर्थ दडलेला आहे आणि स्पेशल ती कविता आई-वडिलांवर लिहिली याच्यामुळे खूप खूप चांगली आहे.
परत काय हो, दा दारू पिऊन जेव्हा बाप मारे माझा काहीतरी आहे का,
खूप आहे, पण तुला माहिती नाही, चालेल मग सोडतो.
काय मोठा साहेब होणारच म्हणता मग काहीतरी असं काहीतरी आहे. खूप छान कविता आहे, मला खूप आवडते. आणि कारण की मुलांना जन्म देताना ज्या वेदना होतात ते फक्त आईच जाणू शकते, कारण की पूर्ण आणि तेच मुलगा मोठा झाल्यावर त्या आईला घराच्या बाहेर काढतो. अक्षरशः आमच्या इथे एकाच अशीच काहीतरी घटना घडलेली आहे. ती बिचारी रोज कचरा वेचून आणायची, कचरा वेचून आणायची आणि त्या मुलांना शाळा शिकवली, खूप मोठा साहेब केला. आणि अक्षरशः मग त्या मुलालाच त्या आईची लाज वाटू लागली होती, कारण की आता ती ज्या हर एक जाऊन कुंडीवर वेचायची, कुंडीवर म्हणजे एखाद्या ते काय म्हणतात अं कचऱ्याची नाही का, कचऱ्याची कुंडी असतात तिथे जायची, कचरा वेचायची, ते लोचिंबर वगैरे असं घेऊन खिळे बिळे काय वेचायची.
हा हा
आणि अक्षरशः त्या मुलाने आज आईला घराच्या बाहेर काढलेलं आहे. म्हणून मला आज ही कविता आठवली आहे. आणि घराच्या बाहेर काढून म्हणजे तिला आता बायको लेकरं वगैरे झालेत, लग्न करून दिलं, लग्न करून दिल्याच्या नंतर मग त्याला लाज वाटायला लागली. अक्षरशः कालच मी ही घटना बघितली आणि आपण काही ते अडवू शकलो नाही, तर त्या बाबा आईला काढून दिले घराच्या बाहेर.
आणि ती आई खूप रडत होती, त्याला बोलत होती, मी त्यासाठी एवढे कष्ट केले, रात ना दिवस तुझ्यासाठी साऱ्या कुंड्यावर गेले, घाण उचलली सगळं, आणि तू आज मला असं काढून देतोस घराच्या बाहेर. खूप माझ्या पण डोळ्यात पाणी आलं, पण काही सांगू शकत नाही, कारण की शेजारी शेजारी असल्यामुळं, शेजारी आजारी शेजारी असल्यामुळं आपण काही बोलू शकत नाही, कारण की ते लोक आपल्याला.